नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे M P S C journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो आज पेपर झालेला धर्मादाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीस चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शिफ्ट दुसरी याचे आपण क्वेश्चन पाहणार आहोत, जे क्लर्क या पदासाठी झाले होते. पेपर कसा होता, कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले होते, आपण याची माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. तसेच आपण प्रश्नाचे आपण ॲनालिसिस करणार आहोत, जे जी एसचे प्रश्न जे तुम्हाला पुढील परीक्षेसाठी उपयोगी ठरतील. ठीक आहे, तर जर चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तसेच माझ्या Telegram Channel वर तुम्हीही जॉईन करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. सेकंड शिफ्टचे क्वेश्चन पाहणार आहोत. मराठी, पहिल्या शिफ्टनुसार मराठी इझी होतं. सर्वनामवरती क्वेश्चन होते, विशेषण, समानार्थी दोन ते तीन प्रश्न होते, विरोधार्थीवरती पण दोन ते तीन प्रश्न होते, उतारावरती तीन प्रश्न होते, पहिल्या शिफ्टला पण तीनच क्वेश्चन होते. वाक्यप्रचार आणि म्हणीवरती दोन ते तीन प्रश्न होते. वाक्यातील चुकीचा भाग ओळखा ह्याच्यावरती क्वेश्चन होता आणि वाक्यात दुरुस्ती करा आणि वाक्याचा क्रम लावा ह्यावरती पण क्वेश्चन होते. ठीक आहे, हे झालं मराठी. आता इंग्लिश, पॅराजंबलवरती चार क्वेश्चन होते, परत फिल इन the ब्लँकवरती क्वेश्चन होते, आर्टिकलवरती क्वेश्चन होता. पहिल्या याच्यामध्ये पहिल्या शिफ्टला आर्टिकलवरती क्वेश्चन नव्हता, एररवरती क्वेश्चन होते, परत सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटवरती क्वेश्चन होते, वन वर्ड सबस्टिट्यूशन दोन होते, इडियम्स पण दोन होते, सायनो पण दोन होते आणि अँटो पण दोन होते. वोकॅबवर जास्त भर होता ह्यावेळेस ह्या शिफ्टमध्ये, सेकंड शिफ्टमध्ये. ठीक आहे, पॅसेजवरती पाच क्वेश्चन आहेत, फिक्स आहेत. ठीक आहे, पहिल्या शिफ्टचा पॅसेज हार्ड होता, सेकंड शिफ्टचा मॉडरेट लेवल होता. रिझनिंग मॅथ्स नाही आहे हे लक्षात ठेवा. संपूर्ण बुद्धिमत्ता विचारलेली आहे, गणित नाही. आता जी के, ह्यावेळेस जे फर्स्ट शिफ्टला करंटवरती बऱ्यापैकी पाच ते सहा क्वेश्चन म्हणजे सात ते आठ पकडून चालू शकतो आपण, एवढे होते. पण जी सेकंड शिफ्ट होती त्याच्यामध्ये दहा ते बारा क्वेश्चन होते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे करंट एकदम पक्का करून जावं. पहिला क्वेश्चन होता तो युद्ध अभ्यास विचारला होता, शक्ती अभ्यास कुठे झाला. शक्ती अभ्यासाची ही जी झाली होती एडिशन ती आठवी एडिशन होती. पहिली गोष्ट तर हा इंडिया आणि फ्रान्समध्ये होतो. ठीक आहे, सराव. आठवी एडिशन जी होती ती कुठे झाली होती, कैवेलरी फ्रान्सला झाली होती. ठीक आहे, आणि जी सातवी झाली होती ती मेघालयला झाली होती, मेघालय भारत.
भूगोलवरती क्वेश्चन होता. राज्यघटनाचे कलमावरती तीन क्वेश्चन होते, कलमं चांगले करून जावा. सायन्सवरती दोन क्वेश्चन होते. महाराष्ट्र अर्थसंकल्प दोन क्वेश्चन होते. पहिल्या शिफ्टला तीन क्वेश्चन होते, ह्या शिफ्टला दोन क्वेश्चन होते सेकंड शिफ्टला. टी ट्वेंटी वर्ल्ड कप कुठे हे म्हणजे झाला हेल्ड, होस्ट कंट्री विचारली होती, ती होती यू एस आणि वेस्ट इंडिज. ठीक आहे, दोन्ही देशामध्ये झाले होते सामने. आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा कोणी जिंकला ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अमूल ब्रँडची स्थापना विचारली होती, ती कधी झाली होती? चौदा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. ठीक आहे, आणि कोणी केली होती, याचे जे फाउंडर होते ते कोण होते? तर वर्गीस कुरियन, वर्गीस कुरियन आणि त्रिभुवनदास पटेल या दोघांनी याची स्थापना केली होती. ठीक आहे, अमूल ब्रँडची. परत जे खालसा स्टेट म्हणजे हिस्ट्रीवरती क्वेश्चन होता की खालसाकरण जे आहे ते सगळ्यात जे खालसाकरण झालं होतं ते पहिलं स्टेट कुठलं होतं? हे खालसाकरण कोणी केलं होतं? लॉर्ड डलहौसी यांनी केलं होतं. ठीक आहे, आणि जे सगळं पहिलं होतं ते एकोणीसशे सॉरी अठराशे अठ्ठेचाळीसला सातारा राज्याचं खालसाकरण केलं होतं. ठीक आहे, महाराष्ट्र जी हिवाळी राजधानी विचारली होती ती कुठली आहे? तर नागपूर आहे. ठीक आहे, बऱ्यापैकी आपण जी एस टी क्वेश्चन कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि thank you for watching this video. आणि माझ्या Telegram Channel पण नक्की जॉईन करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि सबस्क्राईब करा या चॅनलला. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जय हिंद.